लोकसभा निवडणूक झाली, यात भाजपाला अपेक्षित यश मिळालं नाही. विशेषतः महाराष्ट्रामध्ये पिछेहाट झाली. आता कुठे कमी पडलो याचं चिंतन सुरू आहे. केंद्रात सत्ता भाजपाची आली, पण या निवडणुकीत भाजपला मोठा सेटबॅक बसलाय. बऱ्याच ठिकाणी निसटता विजय झालाय, तर अनेक ठिकाणच्या जागा गमवाव्या लागल्या. भाजपाला पूर्ण बहुमत मिळू शकलेलं नाही. केंद्रात मित्रपक्षांच्या मदतीनं एनडीएचं सरकार स्थापन झालेलं आहे. लोकसभा तर झालीय, आता पुढचं लक्ष विधानसभा असणार आहे. त्यावेळची परिस्थिती कशी असेल हे आत्ताच सांगता येणं कठीण असलं तरी आत्ताच्या अपयशातून शिकण्याचं भाजपानं ठरवलंय. उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी याच अनुषंगानं भाजप कार्यकर्त्यांना कानमंत्र दिलाय. राज्यात भाजपाची कुठे पिछेहाट झाली आहे, devendra fadnavis यांनी नेमकं काय सांगितलंय, विधानसभेत भाजप पुन्हा मुसंडी मारणार का, सर्वांचा आढावा घेऊया. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि BAKHARLive हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. महाराष्ट्र भाजपा प्रदेश बैठक दादरमधल्या वसंत स्मृती या ठिकाणी झाली. या बैठकीमध्ये लोकसभा निवडणुकीच्या निकालाचं विश्लेषण करण्यात आलं. पण फक्त विश्लेषण करून आता भागणार नाही, पुढची रणनीती सुद्धा आखायला हवी. अपयशामुळे जी मरगळ आलेली आहे ती झटकून जोमानं कामाला लागायला हवं. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह भरला तो devendra fadnavis यांनी याच बैठकीमध्ये. जिंकलो तरी न माजणारे, हरलो तरी न लाजणारे अशी आपली शिकवण आहे. परंतु जे डिस्टिंक्शन मध्ये आले आहेत ते चेहरा पाडून बसले आहेत आणि ज्यांना एक्केचाळीस टक्के मार्क मिळाले ते हत्तीवरून साखर वाटतायत. आता केवळ सरकार चालवून चालणार नाही, पुन्हा एकदा मेहनत करून जो एक पूर्णांक पाच टक्के मतांचा फरक आहे तो मोडीत काढत विधानसभा निवडणुका आपण जिंकून येऊ हा मला विश्वास आहे, असा कानमंत्र devendra fadnavis यांनी दिलेला आहे. लोकसभा निवडणुकीत खरं तर पंचेचाळीस पारचं लक्ष भाजपानं ठेवलं होतं, पण सतरा जागांवरतीच महायुतीला यश मिळालं. कुठे कमी पडलो हे यावेळी फडणवीस यांनी सांगितलं, तसंच विरोधकांवरती टीका देखील केली. लोकसभेच्या एकतीस जागा महाविकास आघाडीनं जिंकल्या, याचा अर्थ विधानसभेच्या एकशे शहाऐंशी जागांवर ते पुढे आहेत असा नाही. जवळपास तीस विधानसभा मतदारसंघांमध्ये फक्त तीन ते पाच हजारांनी आपण मागे आहोत. पराभव पचवण्याची आपली सवय ही तुटलेली आहे, त्यामुळे नैराश्य आलंय हे खरंय, पण आता हे सर्व झटकून कामाला लागावं लागणार आहे. फेक नरेटिव्हचा मोठा फटका आपल्याला बसला. आता प्रत्येक कार्यकर्त्याला भाजपा विरोधातला नरेटिव्ह आला की त्याचं जोरदार प्रत्युत्तर देण्याची मुभा आहे. प्रत्युत्तर देताना ते अंगलट येणार नाही याची काळजी घ्या, असा सल्ला फडणवीसांनी आपल्या कार्यकर्त्यांना दिलेला आहे.
यावेळी त्यांनी उपमुख्यमंत्रीपद सोडण्याचे पुन्हा एकदा संकेत दिलेले आहेत. तो विचार आपण अद्याप मागे घेतलेला नाही असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. devendra fadnavis यांनी कार्यकर्त्यांचा जोश वाढवण्याचा प्रयत्न केलाय. केवळ दीड ते दोन टक्के मतं वाढवली की आपला विजय नक्की असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. We are down but not out असं म्हणत आपलं काम लोकांपर्यंत घेऊन जा, विकास कामांवरती भर द्या असं फडणवीस म्हणालेले आहेत. लोकसभा निवडणुकीवरून विधानसभेचा अंदाज घेतला जातोय. हाच मुद्दा आपण गृहीत धरला तर एकनाथ शिंदे यांच्या चाळीस आमदारांपैकी सतरा आमदारांच्या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीची आघाडी आहे. अजित पवार यांच्या चाळीस पैकी पंचवीस आमदारांच्या विधानसभेत महायुती मागे आहे. म्हणजेच लोकसभेतल्या महायुतीच्या चौऱ्याऐंशी आमदारांच्या विधानसभा मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडी पुढे असल्याचं दिसून आलेलं आहे. आता हे झालं एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्याबाबत. आता मुख्य मुद्दा आहे भाजपच्या विधानसभा मतदारसंघांसंदर्भातला. भाजपचे किती आमदार आहेत तर एकशे पाच. या एकशे पाच आमदारांच्या बेचाळीस मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडी पुढे आहे. पण फडणवीस म्हणतात तसं लोकसभा आणि विधानसभेतले मुद्दे हे वेगवेगळे असतात. मतदारांचा विचार हा वेगळा असतो. आपल्या मतांच्या टक्केवारीतही खूप जास्त फरक नाहीये. त्यामुळे केवळ दीड ते दोन टक्के मतं वाढवली तरी आपल्यासाठी ते सकारात्मक असणार आहे असा फडणवीस यांचा अंदाज आहे. हाच विचार करून भाजपा आपली पुढची रणनीती जी आहे ती आखणार आहे. फेक नरेटिव्ह असेल, मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल, या गोष्टींवरून किंवा या मुद्द्यांवरून जी भाजपाची पिछेहाट झालेली आहे ती विधानसभेत कशा पद्धतीने भरून निघणार हे येत्या काळामध्ये समजणार आहे. ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.